रेशन दुकानातील तांदळात पोषक तत्वांची सरमिसळ की प्लास्टिकची भेसळ? खासदार प्रणिती शिंदेंनी रेशन दुकानात प्लास्टिक तांदूळ वाटप होत असल्याचा दावा केल्यानंतर सरकारने तो फोर्टिफाईड तांदूळ असल्याचं सांगितलं. पण प्लास्टिक तांदळाविषयी जनतेच्याच मनात संशय आहे. याबद्दल रेशन दुकानदारांना वारंवार जनता प्रश्न विचारत असते, कारण आता जनतेचा सरकारवरचा विश्वासच उडालेला आहे आणि जनतेच्या या अविश्वासाला जबाबदार हे महायुती सरकारच आहे. रेशन दुकानात मिळणाऱ्या अन्नधान्यामध्ये सर्रास दगड, गारगोटी याची भेसळ आढळते. बहुतेकदा निकृष्ट दर्जाचे धान्य वाटले जाते. चक्क आनंदाच्या शिद्यामध्ये देखील किडे, आळ्या, जाळी आढळल्याच्या घटना घडल्या आहेत. एवढंच काय तर शाळकरी विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषक आहारामध्येही किडे, आळ्या आढळल्याच्या घटना समोर आल्या आहेत. याचाच अर्थ हे महायुती सरकार गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळत आहे. या सगळ्यांमधून काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात. एक म्हणजे थेट जनतेच्या आरोग्याशी संबंध असणाऱ्या शिधावाटप यंत्रणेकडे सरकार दुर्लक्ष करतंय का? भेसळयुक्त अन्नधान्यामुळे जनतेच्या आरोग्याला काही बाधा झाली तर सरकार जबाबदारी घेणार का? आणि जर मिळणारा तांदूळ खरोखरच फोर्टिफाईड असेल तर जनतेमध्ये त्याविषयी जनजागृती का नाही? आणि जर खरंच प्लास्टिक तांदळाची भेसळ होत असेल तर जनतेच्या जीवाशी खेळ थांबवणार तरी कधी? संशयाला जागा आहे. शिधा वाटपात काहीतरी काळंबेरं नक्कीच आहे.